असीम सरोदे यांची वकिलीची सनद निलंबित केली गेली आहे. सनद निलंबित करत समितीनं पंचवीस हजारांचा दंड ठोठावलाय. राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांविरोधातील विधान त्यांना भोवलंय. निकाल वाचून प्रतिक्रिया देणार अशी माहिती सदर सरोदेंनी Pudhari Newsला दिली. ठाकरेंच्या जनता न्यायालयामध्ये त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आणि तेच त्यांना भोवलं.
यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं जात नाही, त्यांचं म्हणणं त्याच्यामध्ये आलं का हे दाखवलं जात नाही आणि अत्यंत अपारदर्शक पद्धतीने जर मतदारच मोठ्या संख्येने एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागामध्ये स्थलांतरित करण्यात येत असतील तर ही जी मतदारांची चोरी आहे तर मदत करण्याचे प्रयत्न केलेले आहे. त्याच्यामध्ये बरेचदा त्यांच्या बाजूने न्याय झालेले आहेत. जे वंचित आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, अन्यायग्रस्त आहेत, अशा सगळ्या लोकांना मी सतत मदत करण्याचा प्रयत्न करताना वेश्या व्यावसायिक स्त्रियांसोबत मी काम केलेलं आहे. हाच कोट घालून मी वेश्या व्यावसायिक स्त्रियांसोबत काम केलेलं आहे. त्यांना कायदा समजून सांगितला आहे, त्यांच्यावरचा अन्याय दूर करण्यासाठी काम केलं आहे. मी एच आय व्ही झालेल्या लोकांच्या भेदभावाच्या संदर्भात आणि विषमतेसंदर्भात काम केलं तेव्हा बी बी सीनी युवा स्टार म्हणून माझी नेमणूक केली होती. त्यानंतर अपंगत्वासह जीवन जगणारे लोक असतील त्यांच्या केसेस मी अनेकदा चालवतो. जे अनाथ आहेत, जे रस्त्यावर राहतात, बेघर आहेत, अशा लोकांच्या केसेस मी चालवलेल्या आहेत. पर्यावरण जे बोलू शकत नाही, आपलं म्हणणं सांगू शकत नाही आणि माणूस मात्र त्याच्यावर अत्याचार करत राहतो, त्या केसेस मी चालवलेल्या आहेत. आणि हे अत्यंत जाणीवपूर्वक मी केलं आहे की माझ्या वकिली व्यवसायाची, न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा सतत वाढली पाहिजे.